बंधू आणि भगिनींनो, आज मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील एका इतिहास प्रसिद्ध घराण्यातील एक अत्यंत संपन्न व्यक्तिमत्व दिनांक दोन नऊ पंचवीस रोजी आपल्यातून इहलोकातून परलोकी गेलं आणि अशा प्रकारे त्यांचं निधन झालं. ते म्हणजे वसंतराव तात्याबा बेंद्रे. वसंतराव तात्याबा म्हणजे विनायकराव बेंद्रे हे आमचे मामा आणि अशा प्रकारच्या या मामांचे थोरले चिरंजीव वसंतराव यांचं नुकतंच निधन झालं आणि त्याबद्दल काही स्मृती जाग्या झाल्या. आंबळे म्हणजे एक प्रसिद्ध गाव शिरूर तालुक्यातलं. एके काळात आमच्या लहानपणी त्याला पैलवानांचं गाव म्हटलं जायचं. दुसरं म्हणजे शेतकऱ्यांचं गाव, उत्तम शेती करणारं गाव. तिसरं म्हणजे सैनिकाचं गाव आणि चौथं म्हणजे शिक्षकाचं गाव. अशा प्रकारे ज्याची ख्याती ती आज तगायत चालू आहे. आणि अशा या गावातील आमचा आजोळ म्हणजे मारुतराव बेंद्रे हे आमचे आजोबा होते. त्यांना दोन मुलं होती, एक कोंडीबा बेंद्रे आणि दुसरे विनायकराव बेंद्रे. आणि अशा प्रकारची ही वंशवेल आजपर्यंत चालत आली. आणि त्यापैकी आज आमच्या दोन्ही मामा हयात नाहीत, विनायकराव आणि कोंडीबा यांचा स्वर्गवास झालेला आहे. या दोघांनी कष्टातून शेती पिकवली, मोती पिकवले आणि उत्तम शेतकरी म्हणून पुढे उदयास आले. त्यात विशेषतः विनायकराव बेंद्रे यांनी खऱ्या अर्थानं शेतीचा पाया घातला. गावामध्ये सर्वजण पैलवानकी करायचे आणि उत्तम उत्तम बेंद्रे घराण्यातील पैलवान नामांकित असे पुणे जिल्ह्यामध्ये गणले जायचे. पण आमचे मामा पैलवानकीकडं न वळता शेतीकडं वळले आणि उत्तम अशी शेती विनायकराव बेंद्रे म्हणजे आमचे मामा यांनी उभी केली. मला खरं म्हणजे आज माझा तितका संपर्क राहिलेला नाही, कारण मी पुण्यामध्ये गेले साठ वर्ष स्थायिक आहे आणि तरीसुद्धा गावी किंवा आंबळ्याला जाणं येणं असतं. परंतु आमचे एकेकाळचे मित्र आणि आजही ज्या जे आमच्या संपर्कात आहेत ते विलासराव बजाबा बेंद्रे दादा यांनी मला सहज आठवण केली की तुम्ही दशक्रियेला येणार का. अर्थात प्रकृती अभावी सध्या मी बाहेर जात नाही किंवा सकाळी सकाळी जाणं मला शक्य होत नाही. त्यामुळे ज्या भावना व्यक्त करायच्या त्या इथं बसून मी करत असतो. आणि अशा प्रकारे त्यांनी मला सूचना केल्यानंतर आज वसंतराव तात्याबा बेंद्रे यांच्या जीवनकार्याचा थोडासा आढावा घ्यावा असं वाटलं. अर्थात असं म्हटलं जातं, एक उक्ती आहे संत तुकाराम महाराजांची, ऐसा पुत्र देगा देगा ऐसा पुत्र देगा देवा जग म्हणे त्याला बावा, कन्या ऐशी देगी जैशी मीरा मुक्ताबाई, ऐसा भक्तराज गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा, इतुके न देवे तुझ्याने माझे करेगा निसंतान. आपली पुत्र संतती कशी असावी अशी एक कल्पना तुकाराम महाराजांनी केली की एक सत्पुरुष मुलं कशी सत्पुरुषासारखी असावी आणि कन्या कशी तर संत संत मुक्ताबाई मीराबाईसारखी असावी. भक्तराज असा असावा की ज्याचा तीही लोकी दबदबा असावा किंवा त्या त्याला मान असावा, गुंडा असावा. आणि एवढं जर नसेल तर मला संतान नाही दिलं तरी चालेल, पुत्र संतती नाही दिली तरी चालेल. अर्थात याच्यातून एकच सूचित केलं की मुलं बाळं कर्तबगार असावी. ते कुणी राजकारणी मोठी माणसं झाली पाहिजेत असं नाही, परंतु आपल्या जीवनाबरोबर लोकांच्या जीवनात आनंद पसरवणारी, त्यांना सहकार्य करणारी, लोकांच्या जीवनात अर्थ आणून देणारी अशी मुलं असतील तर वडिलांनाही अभिमान वाटतो. आणि श्री विनायक कैलासवासी विनायकराव बेंद्रे या अशाच प्रकारचे ग ग्रस्त होऊन गेले. एका आदर्श शेतकरी म्हणून ज्यांची गणना संपूर्ण शिरूर तालुक्यामध्ये होत होती. स सहकारी सोसायटीचे ते त्यांच्या काळामध्ये चेअरमन होते आणि त्यांना तीन मुलं, वसंतराव ज्यांच्या आत्ताच निधन झालं आणि मागच्या काही महिन्यामध्ये दत्तात्रय बेंद्रे हे द्वितीय चिरंजीव विनायकराव मामांचे त्यांचंही निधन झालं. आणि दोन वर्षापूर्वी बाळासाहेब बेंद्रे म्हणजे धाकटे चिरंजीव विनायकराव बेंद्र्यांचे यांचं निधन झालं. आणि चौथी जी मुलगी आहे ती लीलावती या नवले घराण्यात कारेगाव येथे दिलेली. अशा प्रकारची तीन गुणी मुलं आणि एक गुणी कन्या असा नेटका प्रपंच विनायकराव बेंद्र्यांचा होता आणि आजही त्यांच्या नातवंडाच्या रूपाने पाहायला मिळतो. वसंतराव हे त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव, त्यांना भगीरथाची उपमा दिली तरी काय हरकत नाही असं मला वाटतं, कारण माझ्या कानावर आलेल्या गोष्टीप्रमाणे भगीरथाने जशी हिमालयातून अपार कष्ट आणि तप करून गंगा आणली, तसे आपल्या आंबळ्याची शेती आपल्या शेतीबरोबर पिकवण्याचं आणि संपन्न करण्याचं कार्य वसंतरावने केलं. वसंतरावसुद्धा सहकारी सोसायटीचे चेअरमन होते. गावामध्ये गाव कारभाऱ्यामध्ये त्यांची गणना होते. त्यांच्या शब्दाला मोठा मान गावात असायचा आणि अशा प्रकारचा माणूस जेव्हा मान समाज देतो त्यावेळेला त्याचं समाजकार्य असतं. दहा विहिरी आणि जवळजवळ शंभर बोर गावकऱ्यांना घ्यायला लावून त्यांची शेती संपन्न केली. अशा प्रकारचे ग्रस्त स्वतःची शेती नंदनवन फुलवलं ही सामान्य गोष्ट नाही. मामांची पायाभरणी, विनायकराव मामांची पायाभरणी उत्तम होती.
आणि त्यांच्या काळामध्ये ते एक उत्तम शेतकरी म्हणून गणले गेले, परंतु तेच वळण त्यांच्या मुलांच्यामध्ये उतरलं आणि वसंतरावांनी तेच कार्य पुढे चालू ठेवलं. आज संपूर्ण शेती त्यांची बागायती आहे. घोड गंगाधर घोडगंगाचं पाणी जेव्हापासून शिरूर तालुक्याला मिळायला लागलं आणि शेतीचा विकास झाला, त्याचबरोबर त्यांनी नवनवीन प्रयोग करून आपली शेती उभी केली. अशा प्रकारच्या एका उत्तम व्यक्तिमत्वाचा दिनांक दोन नऊ पंचवीस रोजी त्यांना इहलोक सोडावा लागला. अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं आणि संपूर्ण बेंद्रे परिवार हा दुःखाच्या सागरामध्ये लोटला गेला. त्यांच्याचबरोबर त्यांचे इतरही चुलत बंधू किंवा आमच्या मामाचे कोंडेबा बेंद्रेचे चिरंजीव शिवाजीराव हे आहेत. त्यांचे चिरंजीव सोमनाथ बेंद्रे विद्यमान सरपंच आहेत, त्यांनी आपल्या गावाचा विकास केला. अशा प्रकारचा एक चांगला परिवार म्हणून बेंद्रे परिवाराकडे पाहिलं जातं. अर्थात बेंद्रे परिवाराला एक इतिहास आहे. मी मराठ्याचा इतिहास मांडत असताना जवळजवळ मराठ्याच्या क्षत्रिय घराण्याची माहिती आजपर्यंत सादर केलेली आहे आणि त्याचप्रमाणे बेंद्रे घराण्याच्या माहितीचाही एक व्हिडिओ मी मागे जाहीर केलेला आहे. दुसरा पैलवानांचं गाव म्हणूनही आंबळ्याविषयी मला असलेली माहिती मी सादर केलेली आहे. आणि अशा प्रकारचं हे बिदरचं घराणं म्हणून त्यांचं इकडे आल्यानंतर जाधवा जाधव खरं आडनाव, पण जाधवांना पाटीलकी मिळाली आंबळ्याची आणि बिदरवरून आंबळे या शिरूर तालुक्यातल्या गावी आल्यामुळे त्यांचं आडनाव बदललं आणि तेव्हापासून ते बेंद्रे झाले. आम्ही कोरेकर पाटील नावरे आणि बेंद्रे पाटील, त्याचबरोबर काळे निमुण्याचे, अशा प्रकारची जी घराणी आहेत या पंचक्रोशीतली, या घराण्याचे घराण्यांकडे पाटीलकी तर होतीच इतिहास काळामध्ये, परंतु त्याचबरोबर या घराण्याचे स्वैर संबंध आहेत आणि त्या आज तागायत टिकून आहेत. वसंतरावांना तीन मुलं, नितीन, रवींद्र आणि प्रवीण. त्यापैकी नितीन हे इंजिनियर आहेत, म्हणजे उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर ते व्यावसायिक आहेत आणि त्यामुळे त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये खूप प्रगती केली. त्याचप्रमाणे ते सहकारी सोसायटी आंबळे याचे माजी चेअरमन व विद्यमान संचालकही आहेत. त्यांचे दोन बंधू म्हणजे रवींद्र आणि प्रवीण हे दोघेही उत्तम शेतकरी आहेत. संपन्न अशी शेती पाटाखालीच्या पाण्यामुळे फुललेली आज आहे आणि वेगवेगळे प्रयोग करून आपल्या शेतीला वृद्धिस्त अवस्था आणण्याचं काम त्यांनी आपले आजोबा आणि वडील यांच्याकडे पाहून केलेलं आहे. आज नामांकित शेतकरी या भागातले म्हणून त्यांची गणना होते.
काही महिन्यापूर्वी दत्तात्रय म्हणजे वसंतरावचे धाकटे बंधू यांचे निधन झालं आणि त्यावेळेला त्यांचे सुपुत्र सचिन आणि इतर बंधूची मागच्या महिन्यामध्ये भेट मी घेतली होती. त्यापूर्वी बाळासाहेबाचं निधन झालं तेव्हाही मी आणि माझी पत्नी पद्मावती कोरेकर आम्ही उभयतानी जाऊन त्या कुटुंबाचं सांत्वन केलेलं होतं. तेव्हा अशा प्रकारचा एक उत्तम परिवार आणि त्या परिवारातलं एक उत्तम व्यक्तिमत्व. वसंतरावांचा गावात दबदबा होता याचं कारण असे की सध्याच्या काळामध्ये, लोकशाहीच्या काळामध्ये गावात अनेक अनेक नवनवीन नेतृत्व उदयाला येतात, परंतु जाणती बुजुर्ग व्यक्तिमत्व जे असतात की ज्यांच्या कार्यानं ते आपला आपला प्रभाव डा प्रभाव टाकतात. आणि त्याचप्रमाणे अलीकडच्या पिढीतील वसंतरावचं वय माझ्यापेक्षा कमी असेल, माझ्या माहितीप्रमाणे सत्तरच्या आत असेल आणि अशा प्रकारे म्हणजे सध्याच्या काळातले ते ज्येष्ठ नागरिक आंबळे गावचे, त्यामुळे त्यांचा आपल्या कार्यामुळे दबदबा होता. त्यांनी उत्तम कार्य केलं, त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो की आमच्याच नातेवाईकाच्या या मुलांनी आपल्या जीवनामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. गावातील मागे दोन वर्षापूर्वी आंबळेगावी आम्ही भेट दिली, त्यावेळेला ग्रामपंचायतीचं कार्यालय पाहिल्यानंतर सोमनाथ बेंद्रे यांनी एक आदर्श ग्रामपंचायत कार्यालय निर्माण केलं, ते पाहायला मिळालं. यशवंतराव बेंद्रे सर हे त्या गावातील शाळेचे मुख्याध्यापक होते, सध्या सेवानिवृत्त आहेत. परंतु असा विविध अंगी या बेंद्रे घराण्याचा लौकिक आहे आणि त्यातले हे वसंतराव एक उत्तम व्यक्तिमत्व गेलेलं कळल्यानंतर मनाला अतिशय वेदना झाल्या की आपला संपर्क कमी आहे, परंतु वेळोवेळी या विलासराव दादांच्या निमित्ताने माहिती मिळत असते आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवावी. तेव्हा या निमित्ताने या परिवाराच्या जीवनामध्ये दुःखाचा अंधार पसरला. प्रकाश देऊन निरंजन विझले, सुगंध देऊन चंदन झिजले. अशा प्रकारे जगाला प्रकाश दिवा देत असतो, चंदन झिजलं तर लोकांना सुगंधित करत असतं. तसं वसंतरावांनी आपलं घराणं सुगंधित केलं आपल्या कष्टानं, आपल्या त्यागानं, आपल्या कर्तृत्वानं. आणि तेव्हा मला एक शेर आठवतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक राजपुतान्यावरून मिर्झा राजा जयसिंग आला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी सांगितलं होतं की राजे, तुम्ही इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा की आपल्यावर संकट टाकताना सुद्धा परमेश्वर विचार करील. आणि त्याप्रमाणे खुदी को करा इतना बुलंद की हर तकदीर के पहले खुदा बंदे से खुद पूछे, तेरी रजा क्या है, तेरी रजा क्या है. अनेक संकटं आली. पूर्वी शिरूर तालुका दुष्काळी तालुका होता. त्या दुष्काळातही विनायकराव बेंद्रे म्हणजे आमचे मामा विनायकराव मारुती बेंद्रे आणि त्यांच्या सर्व चिरंजीवांनी शेती फुलवली आणि अनेक संकटं. पूर्वी दुष्काळ पडायचे वारंवार शिरूर तालुक्यामध्ये, पण त्यांनी कधी हार मानली नाही. ज्वारी बाजरीच्या पिकावरती सुद्धा त्यांनी आपल्या कुटुंबाची प्रगती केली आणि अशा प्रकारचा एक परिवार आणि त्या परिवारातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व कैलासवासी वसंतराव विनायकराव बेंद्रे यांचं निधन झालं. त्याबद्दल मी त्यांना श्रद्धांजली आमच्या कोरेकर पाटील परिवाराच्या वतीने वाहतो. त्याचबरोबर त्यांना उत्तम गती मिळो, परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि त्याच्या परिवारातील सर्व सदस्यांना या प्रसंगातून धीर मिळो आणि या संकटातून आणि या दुःखातून ते लवकरच बाहेर पडो एवढी परमेश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. विठ्ठल पांडुरंग.